पिशवी आहे तुमच्याकडे मोठी? ते पण नाही. हां, दुर्वांकूर हॉलच्या
एक मिनिट, एक मिनिट. हां, बोला.
दुर्वांकूर हॉलच्या इथे कार्यक्रम सुरू होता डोहाळ्या जेवणाचा. त्यावेळी मागे कंपनीमध्ये स्फोट झाला. स्फोट झाला तेव्हा भरपूर आवाज आला, त्याच्यामुळे आम्ही सगळे बाहेर पळालो. बघितलं तर मागे धूर यायला लागलेला. त्याच्यामुळे आमच्या हॉलमध्ये जेवढे काही माणसं होती त्यांना सगळ्यांना आम्ही बाहेर काढलं. आपल्या हॉलच्या खिडक्यांच्या सगळ्या काचा वगैरे सगळ्या तुटल्या, पण ह्याच्यामध्ये कोणाला काही लागलं नाही, कोणाला काचा लागल्या नाही, जीवितहानी नाही झालं, खरचटलं पण नाही आणि सगळे सुखरूप बाहेर पडले. आम्ही पण बाहेर पडलो आणि कोणाचं काय म्हणजे तसं काय नाही, फक्त बाकी काचा आणि पत्रे वगैरे.
8 वर्षापूर्वी पण अशीच एक घटना घडली होती प्रोबेसची, त्यानंतर पुन्हा ही घटना घडली आहे, काय सांगाल?
हां, आता काय पूर्वी पण झालं होतं, आता परत एकदा झालं. मागे तर म्हणजे आमचा हॉल तर पुढे, मागे लोकं राहतात सगळी घरातली, तेव्हा एका
डोंबिवलीकरांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की हे जे अति धोकादायक केमिकल ज्या कंपन्यांमध्ये बनवलं जातं तिथे सुरक्षिततेची उपाययोजना घेतली जात नाही. तर आता नागरिक म्हणून तुमची काय मागणी असणार आहे?
आता ह्याने प्रशासनाने याच्यावर काय ते बघावं आणि त्यांनी त्याच्यावर त्याप्रमाणे त्यांनी डिसिजन घ्यावे, काही निर्णय घ्यावेत.